हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये दर गुरुवारी आता आपण माता महालक्ष्मीची पूजा करणार आहोत. गुरुवारी पूजा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी या पूजेची उत्तर पूजा कशी करायची ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. खरं तर प्रत्येकाची पूजा करण्याची पद्धत ही वेगळी असते. माझी काय आहे म्हणजे मी कशा पद्धतीने उत्तर पूजा करते ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आता दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी आपल्याला याची उत्तर पूजा करायची आहे. तर सर्वात आधी आपल्याला इथे दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे, दिव्याची पूजा करून घ्यायची, हळदी कुंकू लावून घ्यायचं. त्यानंतर पूजेमध्ये ज्या काही मूर्ती आपण ठेवलेल्या आहेत, फोटो, कलश ठेवलेला आहे, त्यांनासुद्धा हळदी कुंकू अक्षता आपल्याला वाहून घ्यायची आहे. नंतर धूप दाखवून छान फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे आपण माता महालक्ष्मीला क्षमा प्रार्थना म्हणायची आहे. तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल ती बोलून दाखवायची आणि माता महालक्ष्मीला क्षमा मागायची आहे की आजच्या या पूजेमध्ये माझ्या हातून काही चुकलं असेल, तुमच्या सेवेमध्ये काही कमी राहिली असेल तर मला माफी माफ करावं, अशी क्षमा प्रार्थना करून घ्यायची आहे. आता इथे तुम्ही देवीची आरतीसुद्धा करू शकता किंवा मग कर्पूर आरतीसुद्धा करू शकता. नाही केलं तरी फक्त धूप लावलं, दीप लावलं तरीही चालतं. त्यानंतर आता पूजेची मांडणी आपण काढायला सुरुवात करू. तर सर्वात आधी इथे फुलं वगैरे सगळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर जी ओटी आपण ठेवलेली आहे ती ओटी आपल्याला पुढच्या चार गुरुवारी तीच त म्हणजे पुढचे जे गुरुवार येणार आहेत तेव्हा तीच ओटी ठेवायची, म्हणून ती सांभाळून आपल्याला ठेवायची आहे. त्याचप्रमाणे पूजेमध्ये जे काही साहित्य आपण ठेवलेलं आहे, माता महालक्ष्मीला प्रिय असणाऱ्या पिवळ्या कवड्या किंवा मग कमलगट्ट्याची माळा ठेवलेली आहे ती आपल्याला उचलून घ्यायची आहे. जो काही प्रसाद आपण ठेवलेला आहे, त्यानंतर जी फळं ठेवलेली आहे ती आपल्याला उचलून घेऊन तो ग्रहण करायची, म्हणजे ते खायची आहेत आपल्याला. असं एक एक करून पूजेमध्ये ज्या काही मूर्ती ठेवलेल्या आहेत त्या तामणामध्ये काढून घ्यायच्या आणि नंतर कलशसुद्धा आपल्याला उचलून घ्यायचा आहे. तर पूजेमध्ये आपण जो कलश ठेवलेला असतो तर त्यावरती आपण आता देवीला शृंगार केलेला असतो, वस्त्र परिधान केलेली असतात, मुकुट लावलेला असतो. हा मुकुट छान स्वच्छ पुसून एका कापडामध्ये गुंडाळून तसाच छान ठेवून द्यायचा. त्यानंतर हा जो नारळ आहे हा नारळसुद्धा आपल्याला पूर्ण मार्गशीर्ष महिना पूजेमध्ये ठेवायचा आहे, त्यामुळे त्यालासुद्धा सांभाळून ठेवायचा आहे. आता नारळ कधीही फुटला किंवा तडा गेला तर त्याच दिवशी तुम्ही तो बदलवू शकता, म्हणजे पुढच्या गुरुवारी. पण म्हणजे तडा गेलेला नारळ आपल्याला ठेवायचा नाही आहे, पण हा जो नारळ आहे तो व्यवस्थित तुम्हाला सांभाळून ठेवायचा आहे. त्यानंतर कलशावरती जी काही पानं ठेवलेली असतील ती काढून घ्यायची आहे. कलशातलं पाणी जे आहे ना ते सर्वात आधी तुम्हाला घरामध्ये सगळीकडे शिंपडून घ्यायचं आहे. त्यानंतर ते पाणी म्हणजे बाकीचं पाणी आपल्याला झाडांना टाकायचं आहे, ते कुठेही असंही फेकून द्यायचं नाही, तर झाडांना टाकायचं आहे. त्यानंतर पूजेच्या मांडणीमध्ये जे काही साहित्य आता राहिलेलं आहे ते सर्व एक एक करून आपल्याला उचलून घ्यायचं आहे. हे जे तांदूळ आहेत जे आपण ठेवलेले आहेत तर यावर जर तुम्ही हळदी कुंकू वाहिलेलं असेल, आता अर्थातच आपण त्यात टाकलेलं असतं म्हणून ते आपण पक्ष्यांना खाऊ घालायचं आणि किंवा मग ते सरळ विसर्जित म्हणजे निर्माल्यासोबत आपण विसर्जित करू शकतो, तर तेही एका ठिकाणी आपण काढून ठेवायचं आहे. त्यानंतर जी काही वस्त्र आपण पाटावरती किंवा चौरंगावरती ठेवलेली आहे ती व्यवस्थित घडी करून ठेवून द्यायची आहे. पूजेमध्ये जे काही साहित्य फक्त फळं फुलं आहेत ना, फळं खायची आहे, प्रसाद खायचा आहे, फुलं फेकून म्हणजे निर्माल्य आपल्याला जमा करून ठेवायचं आहे. त्या व्यतिरिक्त पूजेचं जे काही साहित्य आहे ते आपल्याला प्रत्येक गुरुवारी लागणार आहे, म्हणून ते व्यवस्थित सांभाळून ठेवायचं आहे. आता सर्वात शेवटी ज्या ठिकाणी आपण पूजा केलेली असते त्या ठिकाणी जो स्वस्तिक काढलेला असतो आपण त्या स्वस्तिकवरती सुद्धा आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि तिथे सुद्धा एक नमस्कार करून घ्यायचा आहे. त्यानंतर जो तेलाचा दिवा किंवा तुपाचा दिवा तुम्ही लावलेला आहे, जो प्रज्वलित आहे अजून, तो कुठेही काहीही हलवायचा नाहीये, तो तसाच्या तसा तिथेच राहू द्यायचा आहे. जर तुमची पूजा मानाने उचलून झालेली असेल, तुम्हाला आता जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता माझं देवघर आहे, तर लगेच मला देवपूजासुद्धा करायची आहे, तर तो दिवा मी थोडंसं बाजूला सरकून देवाराजवळच ठेवणार आहे, पण त्याला आपल्याला कुठल्याही प्रकारे विझवायचं नाहीये, तो दिवा आपल्याला तसाच ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला छान गुरुवारी पूजा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी उत्तर पूजा करायची आहे. आता बरेच जण प्रसादसुद्धा दाखवतात, बरेच जण आरतीसुद्धा करतात, तर मी आधीच तुम्हाला म्हटलं तुमची इच्छा असेल तुम्ही आरतीसुद्धा म्हणा किंवा प्रसादसुद्धा दाखवा. तर खरं तर गुरुवारीच आपण दोन वेळेला आरती केलेली असते, नैवेद्यसुद्धा दाखवलेला असतो, म्हणून या दिवशी नाही केलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपण उत्तर पूजाही करून घ्यायची आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आपण भेटूया आणखी एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.